मी मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे. आज मी इथं आलेली आहे. आज ठराव माझ्या हातात देऊन म्हणतात की हे काम माझ्याजवळ होत नाही आहे. ठराव दिलं होतं मी 4/9/2024ला आणि आज म्हणतात की हे काम माझ्याजवळ नाही आहे. आज आम्ही वरी इकडं तिकडं अधिकाऱ्यांना विचारलो. अधिकारी म्हणतात की ते, हे देशमुख सर म्हणतात की ते मला माहीत नाही, हे मला माहीत नाही. आणि पाण्याची इतकी टंचाई आहे आमच्या येथे की लोक दूरदूरवरून पाणी भरत आहेत. पुन्हा जलजीवन मिशनचं सुधील काम देशमुख सरांना बंद पाडलेलं आहे. या विरोधकांनी विरोध केलं म्हणून मी तुमच्या इथलं काम करणार नाही असे उलटसुलट उत्तरं देतात. तुम्हाला काय करायचं ते करा म्हणतात. जोपर्यंत विरोधक येऊन साईन करत नाही, हो म्हणत नाही, तोवर मी तुमच्या गावात येणार नाही, काम करत नाही म्हणतात. तुम्हाला कुठं जायचं आहे, आयुक्तालयमध्ये जायचं आहे, कुठं जायचं आहे तिथं जा म्हणून असं उलटसुलट उत्तरे देत आहेत. मी इथं जर मदत मिळाली नाही तर मी डायरेक्ट आयुक्तालयामध्ये जाऊन उपोषणाला बसणार आहे. सोमवारी मी आयुक्तालयामध्ये जाणार आहे. तिथं विचारणाऱ्या अधिकाऱ्यांना तिथं उपोषणाला जाऊन बसणार. वारंवार त्यांना फोन लावत आहे. मी बाहेरून इस्टिमेट बनवले आहे. ते म्हणले की मी इस्टिमेट बनवून देणार नाही आहे, तुम्हाला कुठं बनवून घ्यायचं तिथून बनवून घ्या. आणि आज म्हणतात की हे काम माझ्याजवळ मी करणार नाही, हे माझ्याजवळ काम होत नाही, आज रोजी सांगतात. इतके दिवस यांनी काय केलं, ठराव वाचलं किंवा नाही यांनी? आज माझ्या हातात देतात की हे आमच्याकडे काम होत नाही. मग 10-15 दिवस आमचे का घातले यांनी, हे मला जाब विचारायचं आहे. आणि फोन लावला तर उलट सुलट उत्तरं देत आहेत. म्हणत आहेत की आम्हाला काही एकच काम नाही आहे, तुम्हाला फोन लावायचा नाही. आणि उलट सुलट काही वायफाळ बोलत आहेत.